नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय बंड, कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे चांदुरीमध्ये दादांच्या प्लॉटवर. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय म्हटलं पूर्ण?
यमाजी बाळासाहेब कोरडे.
अच्छा, आज आपण यमाजी कोरडे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. दादांना आपण वांग्यासाठी पूर्ण थिरी दिलेली आहे आणि आपण वांग्यामध्ये मुळे याची सुद्धा लागवड केलेली आहे. म्हणजे मिक्स क्रॉपिंग जी तुम्ही म्हणता ना, याच्या पद्धतीने आपण लागवड केलेली आहे. तर आज तब्बल वांग्याला जवळपास एक महिना लागवड झालेला आहे. दादा, सांगू शकता आपण वांग्याची लागवड केव्हा केली?
एक महिन्यापूर्वी झाली, म्हणजे आज इथून मागे एक महिना.
अच्छा.
हो. म्हणजे
एक महिना म्हणजे त्यांनी 22 जून या रोजी वांग्याची लागवड केलेली आहे. आणि याची व्हेरायटी कोणती? ईस्ट वेस्ट कंपनीची मेघना ही व्हेरायटी आहे. आणि याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, मुळेची पण लागवड केलेली आहे. आणि वांग्याचं जे अंतर आहे दादा, दोन्ही सरींमधलं हे अंतर किती आहे आपलं?
8 फूट आहे गल्लीमधलं. हो.
गल्लीमधलं अंतर 8 फूट आहे.
8 फूट, हा.
तर यांचं 8 फूट अंतर आहे आणि मुळेची लागवड, वांग्याची लागवड दोन्ही सोबतच झालेली आहे. तुम्ही वांग्यांना हा जो काही फुटवा तुम्ही बघू शकता, तुम्ही प्लॉट बघा वाटल्यास तुम्हाला वांग्याला हा जो काही फुटवा दिसता, तर आपण जी यांना थिअरी दिली होती तर याच्यामध्ये यांना झेटॉल 11-44-11 याचं आपण सांगितलेलं होतं ड्रिंचिंगना, त्याच्यानंतर ड्रिपला ॲप्लिकेशन. तर आपण रिझल्ट कसे वाटले यांनाच विचारूया. दादा, ज्यावेळेस आपण आलो होतो, लागवड केली होती, त्याच्यानंतर आपण झेटॉल 11-44-11 दिलं होतं, तर त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला? एकदा शेतकऱ्यांना सांगा ना.
खूप छान रिझल्ट वाटले. म्हणजे आतापर्यंत एक महिन्यात फक्त तीनदा ड्रिचिंग केली हाताने, अजून ड्रिपना पण दिलेलं नाही, पण डोळ्यानं बघायसारखे रिझल्ट आहे. तिसऱ्या दिवशी फुटवा वगैरे पानाचे हे, आणि आता पूर्ण फुलकळी लागली आहे आणि अजून 15 दिवसात त्याला वांगी सुद्धा चालू होण्याची स्थितीत आहे काही काही जागा म्हणजे इतकं. आणि तीनच डोस झाले. आता इथून पुढे ड्रिपनं चालू केले आणि मुळी पण आता वाढली गेली, झाडाच्या कार्यक्षमता पण वाढली गेली, त्यामुळं आता खते पण थोडेसे वाढवून घेणं आणि माल चालू होऊन जाईल व्यवस्थित.
मुळीसाठी आपण काय दिलं होतं ड्रिपने?
मुळीसाठी आपण हुमिक वगैरे दिलं आणि 11-44-11 मध्ये ॲक्टिन दिलं होतं.
ॲक्टिन म्हणून टाकलं होतं.
हो हो.
तर फर्टिस इंडिया कंपनीचं ॲक्टिन हे जे प्रोडक्ट आहे याच्यामध्ये जवळपास 18 प्रकारच्या मायक्रोरायझाच्या स्पेसिस आहेत, जे की तुम्हाला अपटेकला काम करतात आणि मुळ्यांचं पण खूप चांगलं काम करतं, म्हणजे मुळी पण खूप चांगली चालू करतात. सांगा, 11-44-11 दिल्यामुळं तुमच्या पेऱ्यातलं अंतर वगैरे काही वाढलंय का कमी जास्त झालंय?
नाही, ते सारखंपणा चालू आहे. त्याच्यानंतर आता फोटो करता चांगलं वाटलं. त्याच्यानंतर आपण पहिला जो प्लॉट बघितला होता त्याच्यानंतर तुम्ही 15-15-30 द्यायला लावलं होतं. ते कांद्याचं अंतर पण कमी आणि फुलधारणेला खूप छान झालं ते. 15-15-30 तर याला तेच आपण करणार.
अच्छा, म्हणजे शेतकरी बांधवांनो, यांचे ना टोटल 3 प्लॉट आहेत आहे आपल्याकडे. हा सगळ्यात छोटा प्लॉट आहे, याच्यानंतर दुसरा आहे आणखी एक, आणि एक प्लॉट आपण रिकट केलेला आहे जो परत आपण तयार केलेला आहे. जर त्याची जर तुम्हाला पूर्ण माहिती लागत असेल किंवा वांग्यासाठी काय दिलेलं आहे, शेड्यूल कसं राहणार आहे याच्याविषयी जर तुम्हाला माहिती लागत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा कृषी व्यवस्थापन या नावाने. आणि जर बाकी काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा, आपण नक्की तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये योग्य मार्गदर्शन करू. धन्यवाद.